पूर्ण करायचे. जसं काही आता सिद्धार्थ सरांचा एक मोटिव्ह आहे, जसे आमचे सिद्धार्थ सर आहेत, त्यांचा मोटिव्ह आहे की आपल्याला 30 ब्रँचेसपर्यंत हा पोहोचवायचा आहे, 30 वर्ष म्हणजे 2030पर्यंत. तर हे आपण कसे पोहोचवणार आहोत? तर आमचे 11 बिहेवियर्स आहेत, आपण कशा प्रकारे कस्टमरला चांगल्या प्रकारे सर्व्हिस देऊ शकतो, किती ट्रान्सपरन्सी आपण करू शकतो, हे चंदूकाका सराफ आपल्याला सांगतात. मेन म्हणजे मार्केटमध्ये एवढे कॉम्पिटेटर असून सुद्धा आपण चंदूकाकाला सराफ ज्वेल्सला कसं पुढे आणतो, कशी सर्व्हिस देतो, आपले गुगल रिव्ह्यूज वगैरे कसे इन्क्रीज करणार आहोत, याच्याबद्दल आपण मेन फोकस ठेवतो. तरी माझे सर्व स्टाफ आणि तुम्ही चांगल्या प्रकारे आम्हाला सपोर्ट करावा यासाठी हीच मी पुढे तुम्हाला रिक्वेस्ट करतो. बाकी
डायमंड आणि गोल्डमध्ये किती प्रकारचे तुमच्या व्हरायटीज आहेत?
जसं आता चंदूकाका सराफमध्ये बघितलं ना तुम्ही, तर चंदूकाका सराफ ज्वेल्समध्ये तुम्ही प्युरिटी बघू शकता. आमच्याकडे हॉलमार्क ज्वेलरी आहे, सर्व 916 तुम्हाला हॉलमार्क ज्वेलरी मिळणार. त्याच्यानंतर आमच्याकडे मेन स्पेशालिटी आहे डायमंडची. As compare to market rate तुम्ही बघितलं असेल, जेव्हा तुम्ही मार्केटला कम्पॅरिझन करता, जेव्हा कॉम्पिटेटरपेक्षा आपल्याकडे डायमंडची प्राईस ही आपण कमी ठेवलेली. व्हरायटीजमध्ये तुम्ही बघितलं तर आमच्याकडे नायरा आहे, त्यांच्यामध्ये अमूल्य आहेत, त्यांचे जे डिझाईन्स आहेत ते ॲज कम्पेअर टू मार्केट तुम्हाला एकदम म्हणजे ट्रेंडलीनुसार आहेत, यंग जनरेशनला ते आवडणार आहेत. जे तुम्ही माझ्याकडे रिंग्स वगैरे बघतात, बँगल्स बघतात तुम्ही, जे आता ट्रेंडनुसार चालू आहेत, आमची इन्व्हेंटरी टीम त्याच्यावरती जास्त फोकस ठेवते की जी न्यू ट्रेंडला चालू आहेत माझ्याकडे, की लग्न सराईमध्ये ते चालणार, जे आउटलुक मॅचिंग होणार तुम्हाला. माझ्याकडे काही कलर स्टोन्सला मॅचिंग ज्वेलरी पण आहे, जी आम्ही इनॅमल वर्कनुसार मॅचिंग केलेली आहे. ती सर्व ज्वेलरी चंदूकाका सराफ ज्वेलर्स तुम्हाला फॉलो करते पुढे ठेवण्यासाठी. प्लस कस्टमाइज ज्वेलरी पण आपण बनवून घेतो as compare to customer order. जर तुम्हाला साईजचं बँगल साईज काही असेल तर आपण ती सुद्धा मेक टू ऑर्डरने बनवून देतो. म्हणजे चंदूकाका सराफ तुमचे फुल डेलीची जी नीड्स आहेत ती पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे ज्वेलरी वगैरे सगळं आहे अवेलेबल.
ग्राहकांना काय आवाहन करणार आहे आपण? नवीन झाले तुमचं हे शोरूम, त्याबद्दल.
जसं आपण आता बघितलं की माझी ही ब्रँच जस्ट जॅनला ओपन झाली, 4 महिने झाले, तरी आपण सर्व ग्राहकांसाठी एक आवाहन करतो की माझ्याकडे ॲज अ परचेसच्या व्ह्यूने न बघता तुम्ही फक्त व्हिजिट करायला आलात की माझी ब्रँचमध्ये काय काय तुम्हाला व्हरायटीज वगैरे आहेत, ॲज कम्पेअर्ड मार्केटमध्ये कॉम्पिटिटरपेक्षा माझ्याकडे काय नवीन आहेत, जे शोरूम बघायला जरी आलात तरी माझे स्टाफ तुम्हाला एवढे चांगल्या प्रकारे सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतील की तुम्हाला फ्युचरला पर्चेसिंग करायचं जर असेल तरी तुम्ही चंदूकाका सराफमध्ये येऊन परचेस करा. तो पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही फक्त जस्ट व्हिजिट करू शकता. Thank you.